तहसीलदार राम बोरगावकर यांनी दोन गावच्या पाण्याचा प्रश्न मिटवला. चांदेगाव एकुरका येथील तलावातील मोटारीही केल्या जप्त. उदगीर तालुक्यातील एकुरका, खेरडा, चांदेगाव येथील पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्या पार्श्वभूमीवर लोकसभेची निवडणूक संपताच दुसऱ्या दिवशी तहसीलदार राम बोरगावकर यांनी सर्व लघु पाटबंधारे विभाग, गट विकास अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, पाणी पुरवठ्याशी संबंधित असलेल्या सर्व यंत्रणा तसेच विद्युत महावितरण यांची दिनांक 10/5/2024 रोजी बैठक घेऊन पाणी टंचाईवर तात्काळ उपाययोजना करण्याचे यंत्रणांना आदेश दिले. तसेच एकुरका व चांदेगाव साठवण तलावात खाजगी व्यक्तीने खड्डे खोदून त्यात पाणीबुडी मोटार टाकत पाण्याचा उपसा करत असल्याची माहिती मिळताच तहसीलदार राम बोरगावकर यांनी गटविकास अधिकारी श्री सुरडकर, संबंधित साठवण तलावाचे अभियंता, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांना सोबत घेत तलावात बसविण्यात आलेल्या मोटारी जप्त केल्या. तसेच एकुरका व चांदेगाव या गावचा पाणी प्रश्न मिटवला. यावेळी पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील गावातील लोकांना जागृत करून पाण्याचे महत्त्व पटवून देऊन पाणी टंचाईवर मात करण्यासाठी सर्व खाजगी लोकांनी लावलेल्या मोटारी काढून घेण्याबाबत आवाहन केले. यावेळी चांदेगाव, एकुरका गावचे तलाठी, मंडळ अधिकारी, शाखा अभियंता, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील.